भारतामध्ये अशी अनेक मंदिरे आहेत जी फक्त एका अखंड दगडात कोरली गेली आहेत आणि त्यांचं शिल्पकलेचं सौंदर्य, अद्वितीयता पूर्ण जगभरात पसरली आहे. अशाच पाच मंदिरांची माहिती तुम्हाला मी आज देणार आहे. त्यातलं पहिलं आहे कैलास मंदिर एलोरा, जे की महाराष्ट्रात आहे. हे एक जगातील सर्वात मोठं एकाश्म मंदिर आहे. एका विशाल दगडातून वरून खाली कोरण्यात आलेलं मंदिर आहे हे आणि हे मंदिर शिव भगवंताला समर्पित आहे. दुसरं मंदिर आहे पंचरथ महाबळीपुरम, जे आहे तमिळनाडूमध्ये. पांडवांच्या रथासारखी दिसणारी पाच एकाश्म मंदिरे तमिळनाडूमध्ये स्थित आहेत. संपूर्णपणे एका दगडातून कोरलेला पल्लवकालीन शिल्पकलेचा अनमोल ठेवा म्हणू शकता. तिसरं टेम्पल आहे Masroor Rock Cut Temple, Himachal. हे एक हिमालयातील अत्यंत दुर्मिळ एकाश्म मंदिर आहे. शिव, विष्णू आणि देवीला समर्पित हे मंदिर आहे आणि ही 8व्या शतकातील एक उत्कृष्ट वास्तुकला म्हणल्या जाते. यात चौथ्या नंबरला येते उदयगिरी खंडगिरी गुहा, ओडिशा. प्राचीन जैन गुहा, इसवी सन पूर्व दुसरे शतक आणि हे एक मोठ्या खडकात कोरलेले खांब, शिलालेख, तिथे असलेले ध्यानकक्ष आजही तितकेच भव्य आहे. आणि पाचवा आहे बादामी लेणी, कर्नाटक येथील लाल वाळू शिलेच्या एका पर्वताला कोरून केलेले हे मंदिर आहे. शिव, विष्णू आणि जैन तीर्थंकरांची शिल्पे येथे आपल्याला पाहायला मिळते.